हॅलो एव्हरीवन गाईज, आज आहे माझ्या मोठ्या भावाची लग्नाची वरात आणि त्यासाठी मी महाराष्ट्रीयन लुक करणार आहे. तर चला रेडी होऊयात. तर हा होता माझा महाराष्ट्रीयन लुक. तर गावदेवतेला पाया पडणीचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे भैयाचं लग्न आणि सकाळ सकाळी 10 वाजता साखरपुडा आणि हळदी आहे. त्यासाठी आता आम्ही निघतोय. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
इथे गाडीची पूजा करतायत आणि पूजा झाली की लगेच आम्ही आता निघणार आहे इथून. गाडीची पूजा केली आणि आम्ही लगेच तिथून निघालो कार्यालयाकडे. फायनली आम्ही कार्यालयामध्ये पोहोचलो. आमच्या अगोदरच नवरीकडचे वऱ्हाड आलेलं होतं आणि सकाळी 9चा साखरपुडा आणि हळदी असल्यामुळंच सकाळ सकाळ कार्यालयामध्ये आम्ही आणि नवरीकडचे वऱ्हाड एवढेच होते, दुसरं कोणीच नव्हतं. तर मी आता तुम्हाला कार्यालय दाखवत आहे. खरंच खूप छान कार्यालय डेकोरेशन केलं ते. तर हे कार्यालय आहे बावडा नरसिंगपूर रोडला श्री लक्ष्मी एवन कार्यालय आहे आणि या कार्यालयाचे डेकोरेशन खरंच खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. या कार्यालयामध्ये लग्न समारंभासोबतच इतर कार्यक्रमाच्या पण बुकिंग करू शकता, जसं की बर्थडे सेलिब्रेट करणे, कीर्तन यासाठीही हे कार्यालय तुम्ही बुक करू शकता. आणि इथे डेकोरेशन हे तुमच्या जे काही थीम आहे त्या थीमनुसार केले जाते. आणि आम्ही गेले की नाश्ता केला आणि तोपर्यंत साखरपुड्याची पूर्ण तयारी झाली आणि साखरपुड्याला सुरुवात झाली. त्यानंतर आम्ही पटकन हळदी उरकून घेतल्या. साखरपुडा आणि हळदी यामध्येच आम्हाला 12:30 वाजल्या होत्या आणि 12 वाजून 58 मिनिटाची लग्न होती.
तर हा आहे माझा लग्नाचा लूक. तो कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
मुलीचे मामा मामी कन्यादान करतात ताबडतोब यायचे. मुलीचे मामा मामी कन्यादान करतात ताबडतोब यायचे. मुलाची बहीण मणिमंगळसूत्र.
तर अशा पद्धतीने भैयाचं लग्न पार पडलं आणि तुम्हाला जर हा भैयाच्या लग्नाचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.